आणि मराठवाड्यात ही एकमेव एकच शाळा आहे की पहिली ते दहावीपर्यंत आहे. ABCD सुद्धा साईन लँग्वेजमध्ये आहे आणि अ I सुद्धा साईन लँग्वेजमध्ये आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Anjali Parbhanikar आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे खूप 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 स्वागत. आज आपण आलेलो आहोत कांचन त्र्यंबकराव कत्रुवार कर्णबधिर विद्यालय, परभणी येथे. आता आपण भेटणार आहोत शाळेतील विशेष शिक्षिका यांच्याशी. आपण त्यांचा इंट्रोडक्शन घेऊयात. मॅडम, आम्हाला तुमचं नाव कळेल का?
मी निलिमा सुभाषराव साळुंके आणि मी विशेष शिक्षिका आहे कांचन कत्रुवार कर्णबधिर विद्यालयामध्ये.
तर मॅडम, ही शाळा जर नंबर 1 आहे तर यामागे याचे वैशिष्ट्य काय आहेत की जेणेकरून ही नंबर 1 वरती आलेली आहे?
ह्या शाळेमध्ये एक आहे की ही शाळा 1 ते 10वीपर्यंत आहे, 2 मजली आहे आणि 1 ते 10वी असल्यामुळं की पूर्ण याच्यामध्ये आतापर्यंत दुसऱ्याकडे कोणती शाळा 10वीपर्यंत नाही आणि मराठवाड्यात कुठेच नाही आहे. आणि हे मुलं राज्यस्तरीय व जिल्हास्तरीयवर जाऊन आलेले आहेत आणि प्रथम क्रमांक घेऊन आलेले आहेत. आणि आमच्या मुलांचं डान्स वगैरे बसवतो आम्ही, त्याच्यामध्ये सुद्धा पहिला नंबर आहे. मुलांना कृतीतून शिकवले जाते. नॉर्मलचेच मुलांना सिलेबस आहे, पण जेवढा आम्ही त्यांना एक पाठ जर असला ना तर 1/3 करून त्यांना आम्ही शिकवतो आणि पूर्ण साईनमध्ये सांगतो. पण त्यांच्यापर्यंत जोपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आम्ही त्यांना शिकवतो. ABCD सुद्धा साईन लँग्वेजमध्ये आहे आणि अ I सुद्धा साईन लँग्वेजमध्ये आहे. त्याच्यामुळे त्यांना जेवढं आम्हाला सांगता येईल त्या साईन लँग्वेजमधून सांगतो आणि बोलीभाषेतून शब्दसुद्धा उच्चारून घेतो. तसंच आमच्या 10वीचा निकालसुद्धा 100% लागलेला आहे. मुलं मुलींची राहणी व्यवस्था आहे आणि वेगळी आहे. एक मुलांसाठी हॉस्टेल वेगळं आहे, मुलींसाठी हॉस्टेल वेगळं आहे. त्यांचं संडास बाथरूम वगैरे तिकडेच आहे, मुलींचं संडास बाथरूम वेगळं आहे. आणि प्रत्येकाच्या रूम हॉस्टेलला एक एक कॅमेरा पण लावलेला आहे, तिथून आपण इथून बघू शकतो. म्हणजे दिवस आणि रात्र आपण त्यांच्यावर पाळत ठेवू शकतो.
आणि मुलींच्या सेफ्टीसाठी आणखी त्यांच्यासोबत कोणी शिक्षिका राहतात का?
हो, मॅडम, अधीक्षक मॅडम म्हणून आहे इथं, त्या 24 ताससाठी इथेच असतात.
तर आपल्या शाळेतील मुलं जसं स्पेशल आहेत, त्यांना स्पेशल ट्रीटमेंट असते, मग त्यांना शिकवणारे जे शिक्षक असतात तेही स्पेशल असतात का?
हो, त्यांचं D.Ed special झालेलं असते. त्यांचं D.Ed normal D.Ed सारखं नसतं. त्यांच्या जसं नॉर्मल D.Ed अ I शिकवल्या जाते, पण ह्या D.Ed मध्ये अ आईची सायन्सही शिकवल्या जाते.
साळुंके मॅमला मला आवर्जून विचार असं वाटतं की या शाळेतील मुलं जे आहेत ते या ठिकाणी शिकून कुठे मोठ्या पदावर गेलेत का? काही शिक्षण शिकून सेटल झालेत का? स्वावलंबी झालेत का?
हो, ह्या 10वी पास झाल्यानंतर मुलांची त्यांनी ITI, कोणी ITI केलेलं आहे, कोणी कॅम्प्युटर केलेलं आहे, तर कोणी D.Ed, हे D.Ed केलेलं आहे. त्याच्यामुळं कोणते एक एक विद्यार्थी शाळेत लागलेला आहे, मुकबधीर शाळेतच लागलेला आहे, कोणी इथे तहसीलला कॅम्प्युटरचं काम करतं, कोणी पुण्याला जाऊन कंपनीमध्ये काम करतं. असे भरपूर मुलं आपापल्या याच्यावर लागलेले आहेत. आणि सरकारी जॉबमध्ये सुद्धा त्यांना 5% आरक्षण असल्यामुळं तिथं पण लागलेले आहे.
या होत्या साळुंखे मॅम आणि यांच्याशी भेटून मला खूप चांगलं वाटलं आणि तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
तुमचा पण आम्ही आदर करतो की तुम्ही आमच्या शाळेत आले आणि सगळ्या मुलांना भेटल्यात आणि त्यांना पण खूप आनंद झाला. एक नवीन व्यक्ती म्हणून तुम्ही त्यांचं ॲड झाला. Thank you तुमचं पण.
Welcome ma'am. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.